मित्रांनो, आकाशात दिसणारे ढग म्हणजे water vapours and tiny water droplets, अर्थात बाष्प आणि सूक्ष्म जलकणाचा मोठ्या स्वरूपात असलेला साठा असतो. आणि हे ढग बनतात कसे हे आधी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या हवेत बऱ्याच प्रमाणात पाणी हे गॅशियस फॉर्म म्हणजेच वॉटर वेपर फॉर्म मध्ये असतं. गरमीमुळे जेव्हा ही हवा तापते तेव्हा प्रसरण पावल्यामुळे ती उंच वर वर जायला लागते. ही हवा उंच गेल्यावर तिचा दाब कमी होतो आणि ती थंड होते. थंड झाल्याने हवेमधील असणाऱ्या वॉटर वेपर्सचं कंडेन्सेशन होऊन पाण्याचे सूक्ष्म थेंब बनतात. हवेचं तापमान जर खूपच कमी झालं तर पाण्याच्या सूक्ष्म थेंबांचं रूपांतर बर्फाच्या सूक्ष्म कणांमध्ये होतं. पाण्याचे आणि बर्फाचे हे सूक्ष्म कण मोठ्या प्रमाणावर एकत्रित होऊन त्यांचे ढग बनतात. ढग तयार होण्याची ही प्रक्रिया सतत सुरू असल्याने अगणित स्वरूपात आणि आकारात ढग आढळतात. म्हणजेच वॉटर वेपर्सचा समावेश असलेली हवा ज्या प्रमाणात आणि ज्या प्रकारे उंच जाते त्यावर कोणत्या प्रकारचे ढग तयार होतील हे अवलंबून असतं. आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये जलकणांबरोबरच सूक्ष्म धुलीकण आणि धूम्रकण ही असतात. सूर्यकिरणे ज्यात सेवन कलर रेज असतात या धुलीकणांवर पडतात तेव्हा या सात रंगांपैकी निळा रंग अधिक सर्वत्र पसरतो, अर्थात स्कॅटर होतो, ज्यामुळे आकाश हे आपल्याला निळ्या रंगाचं दिसतं. सूर्याची किरण जेव्हा पाण्याचे सूक्ष्म कण एकत्रित होऊन बनलेल्या ढगांवर पडतात तेव्हा मात्र त्यातील सातही रंग एकत्रित पसरले जातात, ज्यामुळे आपल्या डोळ्यांना हे ढग पांढऱ्या रंगाचे दिसतात. त्याचबरोबर जेव्हा ढगांमध्ये वॉटर ड्रॉपलेट्स छोटे व विरळ असतात तेव्हा त्यातून खूप प्रमाणात सनलाईट पास होते, ज्यामुळे देखील ते आपल्याला पांढरे कापसासारखे दिसतात.